मित्रांनो, मी प्रत्येक वेळेस सांगत असतो की तुमच्या गाडीची इंजिनची लाईफ चांगली पाहिजे असेल, गाडीचं म्हणजे इफिशियन्सी चांगली पाहिजे असेल, ॲव्हरेज वगैरे चांगलं पाहिजे असेल, सगळ्या गोष्टी चांगल्या पाहिजे असेल, तर बरेच वेळेस सांगत असतो की प्रत्येकी तीन नॉर्मल सर्व्हिस केल्यानंतर एक डीप सर्व्हिस करायला पाहिजे. डीप सर्व्हिस का करायला पाहिजे, मी तुम्हाला इथे उदाहरण दाखवतो. आपल्याकडे स्विफ्ट गाडी आहे, पेट्रोल स्विफ्ट गाडी आहे मित्रांनो. या ठिकाणी बघा, आतलाही टॅपेट कवर वगैरे खोललेला आहे. ह्याची कंडिशन तुम्ही बघू शकता, संपूर्ण आतनं कसं झालंय बघा, हे लाल लाल प्रमाणात झालंय बघा. तर लक्षात घ्या मित्रांनो, हे आहे ती इंजिन फ्लश आहे. आता आपण ह्याच्यावरती इंजिन फ्लश टाकूया आणि तुम्हाला दाखवतो की इंजिन फ्लश टाकल्यानंतर ही संपूर्ण आहे ना, संपूर्ण घाण कशी निघून जाते बघा. इथं जवळ दाखवतो. तर बघू शकता, सगळ्यात जास्त इथं ना असं लाल प्रमाणात झालेलं आहे. इथं सगळं असं म्हणजे जुन्या ऑइलचे असं मार्किंग पडलेलं आहे. इथं आता इंजिन फ्लश लावूया. इथं बघू शकता, आता अगोदर किती मार्किंग आहे. इथं टाकल्यानंतर ना, इथं इंजिन फ्लश टाकल्यानंतर आणि थोडंसं घासायचं, म्हणजे इंजिन फ्लश टाकल्यानंतर आपण याला थोडंसं थोड्या वेळ चालू ठेवतो इंजिन. इथं लिक्विड बघा कसं झालंय. ही संपूर्ण बघा हो, काही लिक्विड असं म्हणजे असं घाण किती निघली. ते पाय ना, प्रत्येकी 2 ते 3 सर्व्हिस नंतर गाडीमध्ये इंजिन फ्लश टाकणं महत्त्वाचं आहे. इथं बघू शकता, अगोदर किती घाण होतं ना, आता ही पुसल्यानंतर किती स्वच्छ निघतंय बघा हे. म्हणजे इंजिन फ्लश टाकल्यानंतर एवढा फायदा होतो बघा मित्रांनो. असं आतमधनं पार्ट आहेत ना, संपूर्ण असे क्लीन होऊन निघतात इंजिनचे.